राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एस सी ई आर टीने राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. त्यावर आक्षेप आणि सूचनाही मागवण्यात आल्या आहेत. यावरून राज्यात नव्या वादाची ठिणगी पडली आहे. शरद पवार यांनी यापूर्वीच मनुस्मृतीच्या शालेय अभ्यासक्रमातील समावेशाविषयी उघड नाराजी व्यक्त केली होती. आता शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे आक्रमक झाले आहेत. शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचा समावेश करण्याच्या हालचालींना जितेंद्र आव्हाड यांनी कडाडून विरोध केला आहे. त्यासाठी जितेंद्र आव्हाड महाड येथे जाऊन मनुस्मृतीची होळी करणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथेच मनुस्मृतीची होळी केली होती. ही बाब लक्षात घेत सरकारचा निषेध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड देखील महाड येथे मनुस्मृतीची होळी करणार आहे.
भूतानां प्राणिनाः श्रेष्ठः प्राणिनां बुद्धिजीवनः बुद्धिमत्सु नराः श्रेष्ठा नरेषु ब्राह्मणाः स्मृता. आता याच्यातला अर्थ तुम्हीच ओळखा. मी तुम्हाला अजूनही सांगतो की महाराष्ट्रातल्या तमाम स्त्रियांनी मनुस्मृती वाचावी आणि आपल्या नवऱ्याला प्रश्न विचारावा की मनुस्मृती तुम्हाला मान्य आहे का? ज्या ज्या स्त्रियांना जगण्याचाच अधिकार नाही असं जी मनुस्मृती मिळते ती माझ्या आया बहिणी मान्य करतील का? खरं तर बंड हे आया बहिणींकडनं झालं पाहिजे. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली ही जातीद्वेषासाठी जाळलीच, पण ज्या समाज प्रक्रियेमध्ये स्त्रियांना महत्त्व नाही तो समाज पुढे जाऊच शकत नाही असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं. आणि त्या स्त्रिया फक्त एका वर्गातील नव्हतील तर चातुर्वर्ण्यातील चारही वर्गातल्या स्त्रियांना तीच वागणूक द्या असं मनुस्मृतीने म्हटलेलं होतं. त्यामुळे बाबासाहेब अत्यंत लिबरल होते आणि त्या लिबरल ॲटिट्यूडनी त्यांनी महिलांसाठी म्हणून मनुस्मृतीचं दहन केलं.
तसेच शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील समावेश हा भाजपचा छुपा अजेंडा आहे. त्यांना संविधान बदलायचं आहे. भाजपचे कितीतरी नेते आहेत ज्यांनी उघडपणे जाहीर सभेत सांगितलं आहे की आम्हाला संविधान बदलायचे आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी आमदार चरणसिंग सप्रा यांनी दिली आहे.
maharashtra के अंदर हम पैंतीस सीटों से ऊपर इंडिया गठबंधन की सीटें आएंगी. जनता ने, maharashtra की जनता ने अपना निकाल दे दिया है और जनता ने जिस तरह से यहाँ पर शिवसेना के दो फाड़ हुए या एनसीपी के दो फाड़ हुए, जिस तरह से अनैतिक तरीके से भारतीय जनता पार्टी ने यहाँ पर राजकारण किया है, उसके विरुद्ध में वोटिंग किया है. पार्टी का जो नेतृत्व है वो इसके ऊपर तय करेगा कि कौन कैंडिडेट रहेगा या किसको मदद करना है. मुंबई तुंबई नहीं होनी चाहिए, ये सबकी भावना है, लेकिन प्रशासन सोता रहता है. हर साल ये लोग साफ सफाई क्लेम करते हैं कि हमने सत्तर प्रतिशत कर दिया, अस्सी प्रतिशत कर दिया, लेकिन बीस से पच्चीस प्रतिशत से ज़्यादा होता नहीं है. माननीय मुख्यमंत्री भी मात्र नौटंकी कर रहे हैं, वो बैठकें लेने का काम कर रहे हैं या आयुक्त के साथ जो बैठकें लेते हैं, इसका नतीजा कुछ आता नहीं है. मुंबई की तुंबई जो है वो हर साल होती है. मुझे लगता है कि ये सरकार जो है ये निर्लज्ज सरकार है, इन्हें काम करना नहीं आता है या मात्र इसमें घोटाले करने आते हैं. साफ सफाई के काम में भी ये घोटाले करते हैं. तो ये सरकार जो है ईमानदारी से काम नहीं करती, इसलिए मुंबई तुंबई बनती है.